नाशिकच्या ग्रामीण भागात रात्री उशिरापर्यंत दहीहंडीचा उत्साह पाहायला मिळाला. चांदवड येथे गोपालकृष्ण मित्रमंडळ रोहिदासनगर आयोजित दहीहंडीचा थरार पाहायला मिळाला. गोपालकृष्ण मित्रमंडळ सार्वजनिक दहीहंडी उत्सव समितीने आयोजित केलेली दहीहंडी बजरंग जी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी पाच थर लावत फोडत एकेचाळीस हजार रुपयांचे द- बक्षीस मिळवले. गोपालकृष्ण मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांनी दुपारी चांदवड शहरातून एकत्र येऊन मिरवणूक काढत कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचल्यानंतर दहीहंडीचा कार्यक्रम सुरू झाला आणि यावेळी थर लावल्यानंतर दही हंडी फोडत असताना खालचा थर कोसळल्याने गोविंदाने थेट हंडीला पकडत तो वरती लटकला. अखेर जेसीबीच्या सहाय्यानं त्याला खाली उतरवण्यात आलं आणि यावेळी कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. बजरंग जिमच्या गोविंदा पथकाला यावेळी चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ आणि भूषण कासलीवाल यांच्या हस्ते विजेत्या मंडळांचा सत्कार करण्यात आला आणि बक्षिसाची रक्कम देऊन त्यांचा गौरव केला गेला. यावेळी चांदवड शहरातील अनेक गोविंदा पथकांनी या सहभाग नोंदवला. शहर आणि परिसरातील नागरिक, महिला वर्ग, गोविंदा पथक, श्री गोपाल कृष्ण मित्र मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.